स्वतःला इतकं मूर्ख बनवून ठेवता आलं पाहिजे की जगाला देखील फसवत राहिलं पाहिजे आणि जगाला वाटलं पाहिजे की हा कोणीतरी वेडाच आहे. दुनिया को ठगो, खुद की लाईफ बनव. स्वतःचं जीवन बनवण्यात स्वतःला व्यस्त करा. Welcome to my channel Thoughts. Channel जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पहा, जीवनामध्ये कुठे आंधळं, कुठं बहिरं आणि कुठं मुकं होता आलं की जीवनातली अधिक गणितं ही अगदी सहज सोडवता येतात. त्यामुळे जीवनामध्ये बऱ्याचदा लोकांमध्ये वावरत असताना स्वतःला मूर्ख बनवून वावरा, त्यामुळे जगाला सहज फसवता येतं आणि आपलं लाईफ हे आनंदाने आपल्याला सहज सोडवता येतं. नमस्कार मित्रांनो, मूर्खासारखं वागा आणि जगाला फसवा हे वाक्य ऐकायला विचित्रच वाटेल, पण यामागे दडलेली शहानिशा फार खोल आहे बरं का. आजपर्यंत तुम्ही अनेकदा ऐकले असेल की शहाणे बना, चतुर बना, हुशार बना, पण आज आम्ही तुम्हाला अशा काही एक नीती सांगणार आहे जे ऐकताना थोडी वेडीवाकडी वाटेल, पण थांबा, याचा अर्थ तसं नाही आहे की असं आहे तुम्ही समजत आहात की कोणतीही फसवणूक शिकवणारी गोष्ट नाही. ही एक अशी शहाणपणाची आहे जिथे माणूस इतरांना फसवत नाही, पण आपल्या बुद्धीच्या बळावर त्यांना संभ्रमात ठेवतो. या जगात जेवढे एखादा व्यक्ती शांत आणि साथ निभावतो तेवढाच त्याच्या आत खोल गूढ असतं. ते दिसतं ते खरं नसतं आणि जे खरं असतं ते दिसत नाही. हीच तर आमची खरी शिकवण आहे. म्हणूनच बाहेरून मूर्खासारखे दिसा, पण आतून बुद्धिमान बना. कारण जो माणूस आपल्या सर्व युक्त्या आधीच जगासमोर मांडतो तो कधीच जिंकू शकत नाही. चला तर मग अशा काही गोष्टींना सुरुवात करूया जे काही नियम आहेत ते बाहेरून अगदी सामान्य आणि साधे वाटणारे बनतील, पण आतून मात्र चतुर, विचारशील आणि धूर्त व्यक्ती घडवतील. त्यातला पहिला नियम असा आहे की मूर्खासारखे दिसा, पण खरेच मूर्ख कधीही बनू नका. या जगातली सगळ्यात मोठी चतुराई हीच असते की लोक तुम्हाला कमी लेखतील. जेव्हा तुम्ही स्वतःला लहान, साधं आणि कमी समजूतदार दाखवता, जेव्हा तुम्ही स्वतःच आपल्या क्षमतेचे खोटं चित्र रंगवता, तेव्हा लोक त्यांची खरी ओळख दाखवतात. मूर्ख बनवण्याचा अभिनय करणे काही वेळा सगळ्यात मोठी शहाणीच असते. जेव्हा लोक तुम्हाला दुर्लक्ष करतात तेव्हा ते सतर्क राहत नाही आणि नेमकं तिथेच तुम्ही संधीचा फायदा घेऊ शकता. ही नीती म्हणजे एक प्रकारचं युद्धच आहे. जर तुम्ही स्वतःची खरी ताकद लपवून ठेवली तर समोरचा निष्काळजी राहील. त्यामुळे शहाणे बना, पण बाहेरून असं दाखवा की तुम्हाला काहीच फरक नाही. कारण जेव्हा तुमचा खरा वेळ येईल तेव्हा तुम्ही कोणताही गोंधळ न करता सर्व काही मिळवू शकाल. दुसरा नियम म्हणजे जे करायचं आहे ते नक्की करा.
पण कोणताही गाजावाजा न करता. खरे विजेते तेच असतात जे आपले हेतू शांतपणे कोणालाही न सांगता पूर्ण करतात. पण तुम्ही प्रत्येकाला सांगत बसलात की तुमचं पुढचं पाऊल काय आहे, तर लोक आधीच तयारी करतील तुम्हाला थांबवण्यासाठी. म्हणूनच तुमचा प्लॅन मनात ठेवा आणि योग्य वेळ येताच तो शांतपणे अंमलात आणा. जेव्हा तुम्ही तुमचा हेतू लपवता तेव्हा लोक समजतात की तुमच्यात कुवतच नाही आणि नेमकं हेच त्याचं भ्रम त्यांना कमजोर बनवतं. हे जग भ्रमावर चालतं. जर तुम्ही लोकांच्या मनात भ्रम निर्माण करणं शिकून गेलात तर हेच जग तुमच्यासमोर अगदी खुजे वाटेल. तिसरा नियम म्हणजे मूर्खासारखे राहा, जेणेकरून लोक तुमच्यासमोर खरी खोटं गोष्ट बोलतील. एक बुद्धिमान माणूस जेव्हा लोकांना मूर्ख वाटतो तेव्हा ते त्याच्यासमोर कोणताही संकोच न बाळगता त्याच्या मनातील खरी गोष्ट उघड करतात. जर तुम्हाला खरंच कळलंय असेल की समोरचा का विचार करत आहे, तर असं दाखवा की तुम्हाला काहीच समजत नाही. जसं तुम्ही विचारता, प्रश्न बंद करता आणि शांतपणे ऐकायला लागता, तसे लोक आपसुकच सगळं काही बोलून टाकतात. अशी नाती ज्याद्वारे तुम्ही तुमचे शत्रूंचे विचार, मनोधारणा कोणताही संघर्ष न करता समजू शकता. आणि हीच खरी चातुर्याची कला आहे, न लढता विजय मिळवण्याची. पुढचा नियम म्हणजे प्रत्येकाला आपली बुद्धिमत्ता दाखवू नका. या जगात लोक अशा व्यक्तीला फारसं महत्त्व किंवा पसंत करत नाही जो प्रत्येक क्षणी स्वतःला हुशार सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही वारंवार तुमची अक्कल दाखवायला लागलात तर लोक कधीकधी तुमच्याशी भीतीपोटी वागतील किंवा तुमच्यावर जळतील आणि दोन्ही परिस्थितीत शेवटी तोटा तुमचाच. त्यामुळे खरी शहानिशा ही तीच असते जी गरज असेपर्यंत लपून ठेवली जाते. तुम्ही जर प्रत्येक गोष्टीत नाक खुपसत राहिलात, सल्ले देत राहिलात तर लोक तुम्हाला दुर्लक्षित करतील. पण जर तुम्ही शांत राहिलात, कमी बोललात, तर जेव्हा तुम्ही काही बोलाल तेव्हा सगळे लक्ष देऊन ऐकतील. हाच तर खरा प्रभाव आहे. कमी शब्दात मोठा परिणाम. पुढचा नियम म्हणजे मूर्खासारखे वागा, म्हणजेच तुम्ही इतरांच्या हालचाली ओळखू शकता. जेव्हा तुम्ही स्वतःला अडाणी दाखवता, लोक तुम्हाला दुर्लक्षित करतात आणि हीच तर संधी असते त्यांच्या हेतूंना समजून घेण्याची. तुमचा विरोध करणाऱ्या व्यक्तींना तोपर्यंत पुढे जाऊ द्या जोपर्यंत त्यांच्या सर्व योजना स्पष्ट होत नाहीत. जितकं तुम्ही भोळं आणि शांत दिसाल तितकाच समोरचा मोकळेपणाने खेळेल आणि तुम्ही त्याची प्रत्येक पाऊल नीट समजू शकता. या पद्धतीने तुम्ही त्या प्रत्येक व्यक्तींचे विचार समजू शकता जो तुम्हाला विरोधात काहीतरी चाल खेळू किंवा आखत आहे. लक्षात ठेवा, कमजोर दिसणं ही एक नीती आहे, कमजोरी नाही. पुढचा नियम म्हणजे गर्दीत स्वतःला साधं दाखवा, जेणेकरून तुम्ही तुमचं लक्ष एकट्याने आणि अचूक साधू शकता. यशाच्या मागे धावणारे खूप असतात, पण ज्या व्यक्ती गर्दीत हरवण्याचं कौशल्य ठेवतात तेच योग्य वेळी सर्वांना आश्चर्यचकित करतात. जेव्हा तुम्ही गर्दीचा भाग होता तेव्हा लोक तुम्हाला सामान्य समजतात, पण तेव्हा जर तुम्ही आतून तुमच्या ध्येयासाठी योजनेसकट काम करत असाल तर तुम्ही गर्दीपेक्षा वेगळी आणि प्रभावी दिशा घेता.
हीच अंतर्गत रणनीती तुम्हाला एक दिवस सगळ्यांपेक्षा पुढे नेत असते. म्हणूनच कधीही गरजेपेक्षा जास्त झगझगाट करू नका, कारण खरं हिरेसुद्धा धुळीत झाकलेलेच असतात जोपर्यंत त्यांची खरी किंमत ओळखली जात नाही. सातवा नियम सांगतो की कधीही कुणालाही हे सांगू नका की तुम्हाला किती ज्ञान आहे. ज्याला सर्व काही येतं तो स्वतःहून कधीच सांगत नाही की त्याला सर्व काही येतं. ही दुनिया त्या व्यक्तीवर फारसा विश्वास ठेवत नाही जो सतत गुण, आपली अक्कल दाखवत असतो. लोक त्या व्यक्तीवर विश्वास ठेवतात जो शांत असतो, साधा असतो आणि योग्य वेळ आल्यावर योग्य गोष्ट करतो. जेव्हा तुम्ही तुमचे ज्ञान लपवता तेव्हा लोक तुम्हाला समजतात आणि हीच तर खरा फायदा आहे. कारण चतुराई ही असते की स्वतःला मूर्ख दाखवावं, जेणेकरून खरी शक्ती फक्त तुमच्याजवळ राहील आणि वेळ आल्यावर ती स्फोटक ठरेल. पुढचा नियम सांगतो की समोरच्या मूर्खपणाला उघड करून दाखवू नका. जर त्याचा फायदा घ्या. जर कोणी माणूस खरोखरच मूर्ख असेल तर त्याला तसंच राहू द्या. तुम्ही त्याचा उपहास करू नका. त्याच्या चुका दाखवून काय फायदा होणार? उलट त्याचं शांत राहिलं, त्याच्या मूर्खपणातून काही शिकलात तर तुम्ही त्याच्यापेक्षा अधिक शहाणे होऊ शकाल. लक्षात ठेवा, मूर्खांशी वाद घालणं म्हणजे स्वतःलाही मूर्ख ठरवणं. म्हणून त्याला त्याच्या जागी राहू द्या. तुम्ही तुमचे नियोजन करा. जेव्हा लोक तुम्हाला स्वतःला चतुर समजतात आणि शांतपणे त्यांना समजून घेतात तेव्हा शेवटी विजय तुमचाच होतो. पुढचा नियम, कधीही कोणालाही कमजोर दाखवू नका. अगदी तो जवळचा मित्र, नातेवाईक किंवा सहकारी असो. या जगातल्या सगळ्यात मोठी चूक म्हणजे स्वतःची कमजोरी दाखवणं. जो माणूस स्वतःची कमजोरी दाखवतो तो आपल्याच हाताने स्वतःची शिकार बनवतो. कारण जर कोणी जवळचा माणूस तुमची कमजोरी इतरांपुढे उघड करू लागला तर तुमचं नुकसान अटळ आहे. म्हणून मूर्खासारखे वागा. तुमची खरी कमजोरी फक्त तुमच्याजवळ ठेवा. बाहेरून जरी तुम्ही तुटलेले खचलेले वाटत असाल तरी आतून स्वतःला मजबूत ठेवा. हाच तर खरा आत्मविश्वास आणि शहाणपण आहे. पुढचा नियम म्हणजे प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न करू नका. मूर्ख दिसणे याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळ्यांनाच खुश करत फिरा, तर त्याचा अर्थ असा आहे की ओळखणं की कोण तुमच्यासाठी खरंच महत्त्वाचं आहे आणि कोण फक्त तुमचा उपयोग करत आहे. जो प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न करतो तो शेवटी स्वतःलाच गमावतो. त्यामुळे मूर्खासारखं वागा, पण केवळ बरोबर आतून स्वतःला इतकं बळकट करा, बनवा की काय बोलतात, तुमच्यासाठी टीका करतात की कौतुक, यामुळे काहीही तुम्हाला फरक पडणार नाही. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हा त्यांचा मुद्दा आहे, तुमचा नाही. पुढचा नियम सांगतो की दुसऱ्यांच्या चुका समजून घ्या, पण त्यांना दाखवू नका. जर कोणी चुकत असेल तर त्याला त्यांची चूक सांगण्यापेक्षा त्या चुकांमधून शिकणं हे अधिक शहाणपणाचं ठरतं. कारण जेव्हा तुम्ही त्याला त्यांची चूक दाखवता तेव्हा तो सावध होतो, पण जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा तो पुन्हा पुन्हा ती चूक करत राहतो आणि तुम्हाला त्याला नीट हाताळण्याचं कौशल्य मिळतं. म्हणूनच दुसऱ्याच्या मूर्खपणाचा फायदाच घ्या, त्याला सुधारण्याच्या मागे लागू नका. पुढचा नियम सांगतो की तुमचे खरे हेतू हे कधीच उघड करू नका. हे जग तुमच्या हेतूंना नव्हे तर तुमच्या कृतींना घाबरतं. तर तुम्ही आधीच सांगितले की तुम्ही काय करणार आहात तर लोक तुमच्या विरोधात तयारी करायला लागतात. म्हणून तुमचे हेतू मनातच ठेवा, जेणेकरून जेव्हा प्रत्यक्षात येतील तेव्हा जग हादरेल. खरं तर यशाची सुरुवात तेव्हाच होते जेव्हा तुमचे तुम्हाला सगळे काही सामान्य समजतात आणि तुम्ही आतून सिंहासारखी तयारी करत असता. हीच खरी चतुराई असते. जर तुम्ही या सर्व नीतींना तुमच्या जीवनात उतरवलं तर तुमचं व्यक्तिमत्व हे प्रभावी बनू शकतं. कोणालाही समजणार नाही, कुणी कोणाला टक्कर देऊ शकणार नाही आणि कोणीही तुम्हाला हरू शकणार नाही. मूर्ख दिसणं ही एक कला आहे. कलेत या पारंगत व्हा. स्वतःला रणनीतीत उतरवा. जगाच्या वरवरच्या झगमटात मरून राहणं माणूस हा डोकं आणि धगधगते हेतू घेऊन जगतो. खऱ्या अर्थाने तो विजेता ठरतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर पुन्हा माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला मात्र विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.